पारटकर, Bhagyashesh wartaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपल्यासोबत आहेत मनोहर राठोड सर, जे की आगामी निवडणुकांसाठी त्यांनी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्याचबरोबर ते एक इच्छुक उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांचं मत जाणून घेऊया की त्यांना पुढील जर संधी दिली तर ते कशा प्रकारे काम करतील. नमस्कार.
मी मनोहर प्रकाश राठोड व माझी मिसेस रोहिणी मनोहर राठोड, आम्ही पारडी गणातून पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार आहोत. और सरांनी मला तिकीट द्याव. सरांसाठी आहे ना, सरांसाठी मी आज कंप्लीट 5 वर्षापासून काम करत आहे. सर म्हणजे आदर्श आहेत. त्या BJPमध्ये मी जेव्हापासून फर्स्ट वोटिंग, माझी पहिली वोटिंग म्हणजे BJPसाठी झालेली आहे. मी जेव्हापासून फर्स्ट वोटिंग केली तेव्हापासून मी BJPमध्येच आहे. मी माझं कार्य मी लिमगावमध्ये ग्रामपंचायत इलेक्शन लढवलेलं आहे स्वतःहून. स्वतःहून म्हणजे मी स्वतःचा पॅनल बनवला, युवा शक्ती पॅनल. युवा शक्ती पॅनल बनवून त्याच्यामध्ये 11 कॅन्डिडेट उभे करून त्यांना लढवलेलं आहे. आज कमीत कमी पॉलिटिक्समध्ये मी एक 5-6 वर्षापासून आहे. सरांनी मला आहे ना, सरांनी मला, अशोकराव सरांनी मला संधी द्यावी, मी इच्छुक आहे.
आता आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार संजय गोमासे सर. आता आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात आणि या पक्षामध्ये त्यांचं येण्याचं कारण किंवा याबद्दलची अधिकची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार. मी संजय गोमाशे पाटील, राहणार निमगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यामधील लहान सर्कल अंतर्गत पारडी गणातून मी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. माझ्यासोबत माझ्या गावातील माझे बांधव मिळून आम्ही 5 जणांनी उमेदवारी मागितली आहे. आम्ही अशोकराव चव्हाण साहेबाच्या आशीर्वादाने आमच्या 5 जणांपैकी ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांच्या पाठीमागं सर्व ताकदीने उभा राहून त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आम्ही आटोक्याने प्रयत्न करणार आहोत. आमचा उमेदवार हा कमळ असून आम्ही अंतर्गत कुठलाही भेदभाव न ठेवता सर्व एक संघाने, एक दिलाने या गणातून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही पक्षाकडे आमच्या निमगाव येथील आमच्या 5 जणांनी जे उमेदवारी मागितली त्या कुणालाही जर उमेदवारी द्यावी, त्याचं कारण निमगाव हे गाव या गणामध्ये केंद्रस्थानी असून येथे जवळपास 5000 लोकसंख्या आहे आणि या एवढ्या मोठ्या गावातून आम्ही एक वन साईड जवळपास 80-90% मतदान घेऊन आमच्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणून अर्धापूर पंचायत समितीवर आमच्या भारतीय जनता पार्टीचा झेंडा अशोकराव चव्हाण साहेबाचे हात बळकट करण्यासाठी आम्ही पंचायत समितीवर नक्कीच भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही फडकणार आहोत. आणि या गणामध्ये किंवा या जिल्हा परिषद सर्कलमध्ये आम्ही दोन्हीही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आणणार आहोत, हे एवढं मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो.
अशाच तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Bhagyashesh warta.
मी दिलीपराव परशुराम चव्हाण, राहणार सायलवाडी, चोरंबा, नांदेड. माझ्या चोरंबा गावामध्ये आजपर्यंत 50 वर्षाच्या काळामध्ये पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद उमेदवारी दिल्या नसल्याबद्दल मी सगळे चोरंबा, सायलवाडी, देशमुखवाडी सगळ्याच्या वतीने भारतीय जनता पार्टी यांच्याकडून सौ सुमनबाई दिलीपराव चव्हाण लहान गटातील पारडीगण या गणामधून उमेदवारी घेण्यासाठी इच्छुक असल्यामुळे माझ्या चोरंबा गावाला जर उमेदवारी दिली आणि सर्व अडीअडचण सोडवण्यासाठी या चोरंब्यामध्ये जर पंचायत समितीची उमेदवारी दिली तर सगळ्या गावाला हात जोडून विनंती करून मी सर्व कामाचे कोणत्या अडीअडचणी सोडवील आणि मला जर तिकीट नाही मिळालं तर 100% हा चोरंबा गाव, चोरंब्यामध्ये अनेक उमेदवार उमेदवारी मागत आहे, तरी कोणाला जरी चोरंब्यामधून तिकीट मिळाल्यास सर्व गाव त्याच्या पाठीशी राहून आम्ही सर्व एकत्र राहून मतदान करू आणि चोरंबा येथील उमेदवारांना निवडून येण्याची इच्छा आमची सगळ्याची आहे. तरी चोरंब्यामध्ये या सात खेड्यामधील चोरंबा गाव, या गावाला आजपर्यंत जिल्हा परिषद नाही, पंचायत समितीची उमेदवारी नाही. आमच्या गावाला जर उमेदवारी दिली तर निश्चित येथील उमेदवार आम्ही निवडून आणण्याची कृपया करू.
आता आपल्यासोबत आहेत आंबेगाव येथील इच्छुक उमेदवार. आता आपण त्यांच्याशी चर्चा करूयात आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आगामी निवडणुकांमध्ये त्यांना जर पक्षाने तिकीट दिलं तर त्यांनी कशा प्रकारे कार्य करतील याच्याबद्दल अधिकची माहिती जाणून घेऊयात.
आंबेगाव येथील रहिवासी, माजी चेअरमन आहे. माझं नाव बालासाहेब भुजंगराव देशमुख. मी काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे व मी आतापर्यंत, माझं वय 75 आहे, तर 75 वर्षामध्ये काँग्रेस पक्षानं मला कोणत्याही प्रकारचं आतापर्यंत कोणतंही पद दिलं नाही. याच्यानंतर मी जिल्हा परिषद येळेगाव गट, याच्यामध्ये पंचायत समिती गण येळेगाव येथून काँग्रेस पक्षाकडे माझी मी मागणी केलेली आहे. मागणी फारम पक्षाकडे भरलेला आहे. वरिष्ठाची कालच बाबा पेट्रोल पंपावर मुलाखत झाली, त्याच्यामध्ये पक्षश्रेष्ठीकडे मी माझी मागणी केली. याच्यानंतर जरी समजा काँग्रेस पक्षानं मला नाही जरी तिकीट दिलं तर मी निष्ठावंत कार्यकर्ता असल्या कारणामुळे मी काँग्रेस पक्षाचंच काम करील अशी मी हे करतो. आणि मला माझी खात्री आहे की यावेळेस मला काँग्रेस पक्ष संधी देईल. एवढं बोलून व माझ्या गावची सर्व मला साथ राहील व गावची सोडून माझ्या जे सर्कलमध्ये जे गावं आहेत, जनापूर असेल, पाटनूर असेल, खैरगाव असेल, अमराबाद असेल, आंबेगाव असेल, बारसगाव असेल, येळेगाव असेल, या सर्व गावामध्ये माझा प्रभाव आहे व सगळे मला चाहतात. तरी मला जर तिकीट दिलं तर 100% मी निवडून येण्याची शक्यता आहे. आणि एवढंच सांगतो की सगळ्या माध्यमाला मला माझी जे दखल घेतली, या चॅनलवाल्यांना तुम्ही मला जे बोलावलं, माझी दखल घेतली, त्याबद्दल मी तुमच्या चॅनलचा आभारी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपितो.
नमस्कार, मी वसंत चव्हाण. 5 वर्षापासून तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून राहिलेलो आहो आणि 5 वर्ष आता कालामध्ये ग्रामपंचायतला माझी पत्नी उपसरपंच म्हणून आहे, आता चालू बी आहे. मी पार्टी गणातून पंचायत समितीचं तिकीट मागणी केलेली आहे. <clears throat> Chavan साहेबांना जर आपल्याला दिले तर आपण कामं करू जनतेची, ही तळमळ आहे. आणि मी लगातार आता मला 15 वर्ष झाले सेनेमध्ये काम करत होतो. आता यावेळेस आम्हाला संधी मिळाली चव्हाण साहेबाकडे जायची, तर BJPमध्ये प्रवेश झालेला आहे आमचं.
इथून पुढे BJPचे कामं करू. जर सरांनी आम्हाला नाही दिलं, कुणाला बी पण दिलं, तर त्याचे बी पण आम्ही कामं करू चव्हाण साहेबांची अंडरमध्ये. एवढी आमची विनंती आहे. माझी 2 मिनिटं बोलण्याची संपली.
चव्हाण साहेबांनी तुम्हाला पक्षामध्ये प्रवेश
महाराष्ट्र स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जी व आनंदजी दिघे साहेब, आमचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे शिंदे साहेब व श्रीकांत शिंदे साहेब युवा नेते आणि माझ्या नांदेड येथील हेमंतभाऊ पाटील आमदार विधान परिषद व आमचे मामा आनंदरावजी बोंढारकर व बालाजी कल्याणकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मला शिवसेना पक्षाकडून निवघा गणामधून आणि बारड सर्कल, जिल्हा परिषद बारड सर्कल असून पंचायत समिती ओपनला सुटल्यामुळे माझी उमेदवारी त्यांनी निश्चित आहे आणि तू कामाला लाग, निवघा गणामधून प्रचारासाठी तू गाठीभेटी कर, ही आदेश दिल्यामुळे मी शिवसेना पक्षाकडून गाठीभेटी चालू केलेल्या आहेत. तरी माझा पक्ष माझ्या पाठीमागे खंबीरपणे आहे आणि मी माझ्या पक्ष जो मला आदेश देईल तो मी स्वीकार करेल.
सर, आता तुम्ही आतापर्यंत खूप जास्त काम केलेलं आहे, पण तरीही आता जर तुम्हाला पक्षाने संधी नाही दिली तर मग तुमचा काय विचार असेल?
शेवटी माझ्या पक्ष जो ठरवेल तो मी रास्ता म्हणजे त्या रस्त्याने चालणार, कारण पक्षाचे आदेश हे सर्वश्रेष्ठ आदेश आहेत. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला जर समाजाची संधी, सेवा करण्याची संधी मिळाली तर मी माझ्या प्रामाणिकपणाने सेवा करण्यास इच्छुक आहे.